पाठीमागच्या रील्समध्ये आपण या टाईपचा क्वेश्चन बघितला होता, पण तो सरळ होता. मी तुम्हाला वर्ग विचारला होता. आता या ठिकाणी तुम्हाला प्रश्न वाचून दाखवतो, समजून घ्या. इथं दिले वर्गमुळामध्ये, म्हणजे तुम्हाला या प्रश्नाचं काय काढायचं आहे माहिती आहे? वर्गमूळ काढायचं आहे. तर वर्गमुळाचा प्रश्न आला म्हणजे अर्थात उलटा प्रश्न आला. तर उलटा प्रश्न आला तर आपण तो ऑप्शनने सॉल्व्ह करू शकतो. कसं ते ऐका, लक्षात घ्या. या ठिकाणी काय करायचं, हा जो 12 आहे ना, 12 ही 12 बेरीज आली पाहिजे आणि 35 ना 35 तो गुणाकार आला पाहिजे. अशा दोन संख्या शोधायच्या आणि ते पण ऑप्शनने करायच्या, आपल्या मनाने करण्याची आवश्यकता नाही आहे. फॉर एक्झाम्पल 12 बेरीज आली पाहिजे आणि 35 गुणाकार. 13 आणि 17ची बेरीज केली तर इथं 30 येते, तर हे काय पर्यायामध्ये येणं काही शक्य नाही, बरोबर नाही आहे. त्यानंतर 8 आणि 3 या दोघांची बेरीज केली तर 8 आणि 3 11 येतो, 12 येत नाही. त्यानंतर 7 आणि 5 या दोघांची बेरीज केली तर 12 येते आणि 7 आणि 5चा गुणाकार केला 7 5 35 येतो. याचं उत्तर असेल पर्याय नंबर 3. एक जस्ट एक प्रूफ म्हणून तुम्हाला लोकांना मी दाखवतो. वर्गमुळात 5 आणि वर्गमुळात 7 हे जर याचं उत्तर असेल तर जर मी याचा वर्ग केला तर मला पुन्हा प्रश्न मिळाला पाहिजे. मग याची मागच्या रीलमध्ये तुम्हाला ट्रिक सांगितली, हे 7 आणि 5 या दोघांची इथं बेरीज करतात, बरोबर, मध्ये +2 लिहून वर्गमुळामध्ये ज्यांची बेरीज केली त्यांचाच गुणाकार करतात, एकदम परफेक्ट हे शिकवलं होतं. आणि मग 7 आणि 5 आला 12 अधिक 2 वर्गमुळामध्ये 7 5 35. तर लक्षात ठेवायचं, उलटे प्रश्न हे कधी पण ऑप्शनने सॉल्व्ह करायचे. आता हा दुसरा प्रश्न आहे ज्याच्यामध्ये लक्षात घ्या बेरीज 11 आली पाहिजे आणि गुणाकार 24 आला पाहिजे. असं या चार ऑप्शन्सपैकी तुम्हाला कुठे दिसतंय ते शोधा आणि कमेंट करून मला सांगा पर्याय कोणता असेल. Thank you.